नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आजची अपडेट अशी आहे की दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री रोकडेश्वर यात्रा महोत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त संपन्न होणाऱ्या श्री रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस हे भव्य दिव्य ओपन मैदानाची थोडक्यात आपण आज माहिती पाहणार आहोत आणि त्याचबरोबर सप्तहिंद केसरी bakasur याच्या नियोजित पायऱ्याचीही चर्चा करणार आहोत. मुक्काम पोस्ट घोटावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे संपन्न होणाऱ्या श्री रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस या मैदानासाठी प्रथम क्रमांकासाठी रोख रक्कम एक लाख पंचवीस हजार रुपये असणार आहे, तर द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम एक लाख रुपये, तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी रोख रक्कम पन्नास हजार रुपये, पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये, तर सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम ही एकतीस हजार रुपये अशा स्वरूपाचे बक्षिसाचे नियोजन आहे. म्हणजेच फायनलला ह्या फक्त सहा गाड्या पळणार आहेत. या मैदानाची टोकन फी म्हणजेच प्रवेश फी बाराशे रुपये असणार आहे. या मैदानाचा फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशात होणार असून शंभर टक्के रितसर आणि पारदर्शक मैदान होणार असून सर्व प्रेक्षकांनी आणि गाडा मालकांनी उपस्थिती लावावी असे आवाहन या मैदानाच्या आयोजकांनी केलेले आहे. आता पाहूयात या मैदानात आपला सर्वांचा आवडता सप्तहिंद केसरी bakasur याचा काय पायरा असेल किंवा याचे नियोजन कसे असेल. या श्री रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस मैदानाला bakasur हा शंभर टक्के उपस्थित राहणार असून त्याचा पायरा हा कदाचित मानघरचा वादळ या बैलाबरोबर असू शकतो. मानघरचा वादळ आणि सप्तहिंद केसरी bakasur हे पूर्वी पुणे जिल्हा केसरी या मैदानामध्ये पळाले असून ते गुलालाचे मानकरी झालेले आहेत. तर या कमी पल्ल्याच्या मैदानामध्ये bakasur आणि वादळ पळू शकतात. वादळ आणि bakasur ची गाडी कशी पळते हे आपण प्रत्यक्षात पाहूयात श्री रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस या भव्य ओपन मैदानामध्ये. हा माहितीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.